मन हलून जातं जो प्रकार घडलेला आहे. म्हणजे हे मी कधी त्या दिवशी पण बोललोय की ॲक्सिडेंट होत असतात, पण एवढा बेकार हिट अँड रनची केस मर्डरच आहे आणि ह्याच्यात शिक्षा ही सगळ्यात कठोर झाली पाहिजे. जर आपण त्या परिवाराच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं तर त्यांच्या मनातलं राग, दुःख हे सगळं दिसत आहे. नाखवाजीने तर त्यांच्या डोळ्यासमोर पाहिलं हे सगळं आणि एवढं भीतीदायक गोष्ट, एवढी भयानक गोष्ट ह्या मुंबईत होऊ शकते, आपल्या महाराष्ट्रात होऊ शकते. असा नरकातून राक्षस आला तरी असं करणार नाही, एवढी बेकार हे हिट अँड रन केस झालेली आहे. आणि मी काल पण मागणी केली आहे की बघा काय आहे की आता अनेक लोक बोलू शकतात की नुकसान भरपाई वगैरे, पण त्यांना तसं एक रुपयाचं काही नको आहे, त्यांना नुसतं शिक्षा बघायची आहे. कारण महत्त्वाची गोष्ट ही आहे, काल जरी तो शहा थांबला असता तरी एक जीव वाचला असता, जसं फरफटत नेलं त्यांनी, हे खूप भयानक आहे. आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक करून शिक्षा ही झालीच पाहिजे आणि सगळ्यात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. माझं तर म्हणणं आहे की ह्या इकडे कोळीवाड्यात त्याला भर चौकात सोडा.
तर त्यांनी देखील अशीच मागणी केली की 5 मिनिटासाठी आमच्या आमच्या ताब्यात द्या मिहीर शहाला, मग आम्ही आमच्या पद्धतीने.
नाही, एखादा गुन्हेगार असेल तर तुम्ही गुन्हा त्याच्यावर दाखल करून जेलमध्ये टाकू शकता, पण असा राक्षस असेल तर मग काय करायचं? हा मिहीर राजेश हा राक्षसच आहे आणि आपण पाहिलं असेल एवढं भयानक हे कृत्य आहे. आम्ही तर आत्ता पण मी आता हे दुसऱ्यांदा म्हणजे FIR ते फाईल करतो तेव्हा पण ऐकलं आणि आत्ता पण मनाला धक्का बसतो. म्हणजे
जवळपास 48 तासानंतर त्याला अटक करण्यात आली, 60 तास झाले.
60 तास ह्याच्यात
कारण त्याचं जे अल्कोहोल आहे, म्हणजे मद्य जर प्राशन केलं असेल तर ते निघालं असेल तर कदाचित पोलिसांना त्याविषयी पुरावा मिळणार.
एक्झॅक्टली हाच विषय आहे. आपण पाहिलं असेल CCTV footage पूर्ण आहे, इंटेलिजन्स नेटवर्क पूर्ण आहे, मग 60 तास का लपायला दिलं? मी पोलिसांकडे बोट दाखवणार नाही कारण ते तर तपास करत होते, पण गृह जे खातं आहे, जे गृहमंत्री आहेत त्यांनी याच्यावर अजून कुठे काही बोललेत का? महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षा आता काय होते ह्या सरकारकडून अपेक्षित आहे. मिहीर राजेश शहाला काय शिक्षा बसणार हे बघायला पाहिजे आणि पुढची कारवाई कशी असणार.
आज पालिकेने त्याच बारवर कारवाई आता सध्या चालू आहे, बुलडोजर घेऊन गेलेले आहेत बारवर.
भविष्यात अशा
नाही नाही, बघा हे सगळं ठीक आहे, हे तुम्ही इकडे तिकडे बुलडोजर चालवा, तुम्ही नाकाबंदी लावा, पण त्या मिहीर राजेश शहावर बुलडोजर चालणार आहे का, त्याच्या घरावर चालणार आहे का, हा मुख्य प्रश्न आहे. तुम्ही इतर जे कोण असतील, मग रस्ता कोणी बनवला त्याच्या घरावर न्याल, तुम्ही सगळं कराल, पण मिहीर राजेश शहाच्या घरावर चालणार आहे का बुलडोजर, हे ऐकणं गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे.
आदित्य, आज आप घर पे विक्टिम के घर पे आप आए, मुलाकात की, क्या देखना चाहते हैं? अक्यूज को अरेस्ट किया गया है, लेकिन कैसे देखते हैं आप?
बिल्कुल, मैं और असलम शेख जी दोनों यहाँ आए हैं। उस दिन भी हम FIR में वहाँ जब वो दाखिल कर रहे थे और हम यही मांग कर रहे हैं कि इनको न्याय मिले. जो मिहिर राजेश शाह है, जिन्होंने ये इनकी पत्नी को मर्डर किया, इनके पत्नी का, मैं ये नहीं कहूँगा कि ये एक्सीडेंट था, ये नहीं कहूँगा कि हिट एंड रन थी, ये मर्डर था. और मुझे लगता है कि सबसे कठोर शिक्षा जो है देश में वो इस मिहिर राजेश शाह को मिलनी चाहिए. जो बुलडोजर जस्टिस हर जगह ये रेजिम देने की कोशिश करता है, उनके घर पे अभी करके दिखाओ.
बीएमसी कार्रवाई कर रही है, थोड़ा कार्रवाई कर रही है बाहर से।
नहीं, बीएमसी किसी पे भी कार्रवाई कर सकती है, रास्ता जिसने बनाया, सीलिंग जिसने बनाया, लेकिन मिहिर राजेश शाह पे कार्रवाई होगी कि नहीं होगी ये बीएमसी ने जवाब देना जरूरी है. उनके घर पे पहले बुलडोजर लेके जाओ.
अब तक सीसीटीवी वगैरह कुछ?
सर, पीड़ित से मिलने के लिए आप आए थे यहाँ पर, उन्होंने न्याय की मांग की है।
किसने?
पीड़ित से आप मिलने आए थे, उन्होंने न्याय की मांग की है।
जी बिल्कुल, उन्होंने न्याय की मांग की है, लेकिन उनके आंखों में अगर आप देखें तो उसी दिन की मेमोरीज दिखती है, गुस्सा दिखता है और दर्द दिखता है. और उस दिन भी मैं मिल चुका हूँ, आज भी, लेकिन देख नहीं पाते.
Sir,
Aditya, today you visited the family, victim family, Worli hit and run case. What statement?
I believe I have said this yesterday also in the assembly. This is not just a hit and run. This is not just an accident. This is a murder. Taking any victim, dragging her in the car for almost 2 kilometers and then reversing the car and dashing her again is an absolute outright murder. And I believe the strongest punishment in this country should be meted out to him.
BMC doing the bulldozer action, how you look at it?
Sir, Times Now is
Sorry?
BMC is doing the action.
See, the action can happen on anyone, but instead of anyone, I would like to see the bulldozer justice coming onto Mihir Rajesh Shah's house.
Times Now is continuously reporting on this case, hit and run case, which has turned out to be very fatal for this entire family. Now, Mihir Shah, who is the son of Rajesh Shah, a Shinde Sena leader, that particular person was hiding in Thane. What is your take on it? Thane is a stronghold of CM Eknath Shinde.
On day one, we kept our political decency and we said we will not like to politicize this case. But the fact is, if the accused was allowed to run away and hide for 60 hours, now you start thinking whether there was any politics in this, whether there was any political patronage in this. I would want to see absolute action on this. The bulldozer justice that is meted out to people here and there, on slums, on other people. I would want to see that bulldozer justice happening in this case.
So do you think that this is an entire conspiracy in this entire case, that there were
Vidhan परिषदेमध्ये थोड्या वेळापूर्वी
I will still believe that there will be bulldozer justice, and I believe that there will be justice.
attempts to cover this up?
I hope there will be justice. We are pursuing it. Aslam Sheikh ji, me, Hemangi Tai, all of us are here. We will be pursuing it, and when we form government, we will show what justice is.
काल रस्त्याचा विषय आपण काढला होता की मुंबईतले रस्ते कॉन्क्रिटीकरण करणार होते, पण 2 वर्ष झाले नाही.
Okay, thank you.
आज विधान परिषदेमध्ये प्रसाद लाड यांनी हा प्रश्न उपस्थित केला की जी कंपनी जिला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं तीच कंपनी आता ब्लॅकलिस्टेड झाली आहे.
अच्छा, बॉन्ड नाही मिळाले वाटतं त्यांच्याकडून, इलेक्टोरल बॉन्ड. 2 वर्ष शांत बसलेले. पण आता तुम्ही पहा, आमच्या कोळीवाड्याचा पण रस्ता टेंडरिंग झाले, सगळं झालेलं आहे. इकडचा बाहेरचा रस्ता आम्ही रोज तिथे मागणी करत आहोत, पण या कोळीवाड्याचा रस्ता पण त्यांनी कॉन्क्रिटीकरण सुरू नाही केलं अजून. का नाही केलंय? मुंबईत अनेक ठिकाणी असं केलंय. आम्ही किती वर्ष मग मागणी करायची? आता आमचं सरकारनं तर आम्ही करून घेऊच, पण तरी देखील इकडचा रस्ता जो आहे बाहेरचा, तो पण कॉन्क्रिटीकरण नाही केलंय.
लगातार मुंबई बारिश हम देखते हैं, पानी भर जाता है मुंबई के, देखो आम मुंबई।
जी, इस पे मैं आपको वापस जवाब देता हूँ. इस पे मुझे प्रेस कॉन्फ्रेंस भी करनी है क्योंकि कई दस्तावेज मिले.
Vishji, Vishji.